कर्नाटकातील आळंद विधानसभा मतदार, मतदार यादीतील नाव हटवण्यासाठी प्रत्येक अर्जामागे मागे ऐंशी रुपये डेटा सेंटर ऑपरेटरला देण्यात आले असे कर्नाटक पोलिसांच्या विशेष तपास पथकाच्या तपासात आढळून आले आहे कर्नाटक मधील दोन हजार तेवीस विधानसभा निवडणूक यादी आळंद मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बनावट मतदार हटवण्याचे प्रकरण समोर आले आहे कर्नाटक पोलिसांच्या विशेष तपास पथकाने दिलेल्या माहितीनुसार बनावट मतदार हटवण्याच्या अर्जासाठी डेटा सेंटर ऑपरेटरला ऐंशी रुपये मोबदला दिला जात होता डिसेंबर दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान एकूण सहा हजार अठरा अर्ज करण्यात आले त्यासाठी सुमारे चार पॉईंट आठ लाख रुपये इतका खर्च करण्यात आला काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचा आरोप करतानाच हा प्रकार उघड केला होता गेल्या आठवड्यात एस आय टीने या प्रकरणी भाजप नेते सुबोध गुट्टेदार यांच्या संबंधित मालमत्तांवर छापे टाकले दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे बी आर पाटील यांनी गुट्टेदार यांचा पराभव केला होता एसआयटीने तपास केल्यानंतर कलबुर्गी जिल्हा न्यायालयातील एस आय टीने तपास केल्यानंतर कलबुर्गी जिल्हा मुख्यालयातील एका डेटा सेंटरमधून हे सर्व अर्ज पाठवले गेल्याचे निष्पन्न झाले आहे पूर्वी स्थानिक पोलीस आणि नंतर सी आय डी सायबर गुन्हे विभागाकडून या प्रकरणाचा तपास सुरू होता तपासात मोहम्मद अशफाक नावाच्या स्थानिक व्यक्तीचा सहभाग आढळून आला दोन हजार तेवीस मध्ये चौकशीनंतर अशफाकने आपल्याकडील इलेक्ट्रिक उपकरणे जमा करण्याचे आश्वासन दिले आणि नंतर तो दुबईला निघून गेला मोहम्मद अक्रम आणि अशफाक हे डेटा सेंटर चालवत होते तर बाकी डेटा एंट्री ऑपरेटर होते टीने लॅपटॉप जप्त केले असून त्याचद्वारे मतदार हटवण्याचे अर्ज पाठवण्यात आले होते ऑक्टोबर सतरा रोजी एसआयटीने भाजप नेते गुट्टेदार त्यांची दोन मुले हर्षानंद आणि संतोष तसेच त्यांचे सी एम मल्लिकार्जुन महंत गोल यांच्या मालमत्तांवर छापे टाकले त्यावर सातहून अधिक लॅपटॉप मोबाईल फोन्स जप्त करण्यात ते आले त्यांच्याकडे पैसे कुठून आले याचा तपास सुरू आहे दरम्यान गुट्टेदार यांनी आपल्या विरोधातील आरोप फेटाळले असून बी आर पाटील यांनी मंत्रिपदासाठी राहुल गांधींची सहानुभूती मिळवण्यासाठी आरोप केल्याचे सांगितले